रंग उडला आणि नंतर वागला. एक फोटो. कोणत्या तंद्रीत नक्की सांगना आहेस तू, कोणत्या तंद्रीत नक्की सांगना आहेस तू, चालवत नाही तुला की पांगळा आहेस तू. कोणत्या तंद्रीत नक्की सांगना आहेस तू, चालवत नाही तुला की पांगळा आहेस तू. सोडले नसते कोणाला एवढे ऐकून मी, याचसाठी सोडले की आपला आहेस तू. सोडले नसते कोणाला एवढे ऐकून मी, यासाठी सोडले की आपला आहेस तू. अडकलो तर मीच या मैत्रीमध्ये अडकेलही, <coughs> अडकलो तर मीच या मैत्रीमध्ये अडकेलही. तू कसा फसशील मित्रा, सापळा आहेस तू. तू कसा फसशील मित्रा, सापळा आहेस तू. प्रेमही करणे, हा शेर बघा की सापळा आहेस तू. प्रेमही करणे जिला जमले न साधे आजवर, प्रेमही करणे जिला जमले न साधे आजवर, वाटते कौतुक तुझे नवरा तिचा आहेस तू. प्रेमही करणे जिला जमले न साधे आजवर, प्रेमही करणे जिला जमले न साधे आजवर, वाटते कौतुक तुझे नवरा तिचा आहेस तू. चैत्र वैशाखात सुद्धा सोसवत नाही झळा. हे का सुचते कसं सुचते काय माहिती, कोण लिहून घेतंय, म्हणून मला अहंकार नाही, कारण मला माहिती हे मी लिहिलंच नाहीये. नवरा तिचा आहेस तू, चैत्र वैशाखात सुद्धा सोसवत नाही झळा, ज्येष्ठ आषाढात सुद्धा कोरडा आहेस तू. सावली पडते तुझी या गर्द अंधारातही, सावली पडते तुझी या गर्द अंधारातही, जर दिसत नसली तुला तर आंधळा आहेस तू. सावली पडते तुझी, सावली पडते तुझी या गर्द अंधारातही, जर दिसत नसली तुला तर आंधळा आहेस तू. स्क्रीनवर तर लक्ष नाही जात केव्हाही तुझे, स्क्रीनवर तर लक्ष नाही जात केव्हाही तुझे, वॉलपेपर फक्त माझा ठेवला आहेस तू. वॉलपेपर फक्त माझा ठेवला आहेस तू. तू इथे नाहीस ज्यांना वाटते अद्यापही. शेवट शेर आणि मी कविता घेतो संपवतो, कारण लवकर उठता आलो मैफिलीत, नंतर मैफल अटाळ होते. तू इथे नाहीस ज्यांना वाटते अद्यापही, सांग त्यांना, सांग त्यांना एकदा आहेस तू.
आंधळा आहेस तू. तू इथे नाहीस ज्यांना वाटते अद्यापही, सांग त्यांना, सांग त्यांना एकदा आहेस तू. कोणत्या तंद्रीत नक्की सांग ना आहेस तू, चालवत नाही तुला की आणि शेवटची गझल, शेवटची कविता. माझ्याकडे दोनच पर्याय होते. शेवटची थांबतो, ही 70 सेकंड. माझ्याकडे दोनच पर्याय होते, मला तुला शिक्षा द्यायची नव्हती. माझ्याकडे दोनच पर्याय होते, मला तुला शिक्षा द्यायची नव्हती, जीव होता तुझ्यावर. माझ्याकडे दोनच पर्याय होते, मला तुला शिक्षा द्यायची नव्हती, जीव होता तुझ्यावर. म्हणून नाईलाजाने निवडलेला दुसरा पर्याय म्हणजे माफी. म्हणून नाईलाजाने निवडलेला दुसरा पर्याय म्हणजे माफी. पण खरं तर मला तुला अजिबात माफ करायचं नव्हतं, अजिबात. पण खरं तर मला तुला अजिबात माफ करायचं नव्हतं, अजिबात. ना शिक्षा ना माफी, या दोन टोकांच्या मधली पुसट होत जाणारी धुसर रेष म्हणजे आपलं नातं. ना शिक्षा ना माफी, या दोन टोकांच्या मधली पुसट होत जाणारी धुसर रेष म्हणजे आपलं एक नातं. मला ती रेष पुसट होऊ द्यायची नव्हती म्हणून माफ केलं. आणि असेही माझ्याकडे दोनच पर्याय होते. धन्यवाद.